मातीचा ढिगारा म्हणजे वारूळ. हल्ली शहरामध्ये नागपंचमीची पूजेसाठी वारूळ दिसणं शक्यच नाही. गावाकडे अजूनही महिला वर्ग अगदी हर्षोल्लासाने मेहंदी लावून, काठपदर साडी नेसून, केसांमध्ये गजरा माळून अगदी नटून तटून वारुळाची पूजा करायला जाताना दिसतात. खरं तर साप दूध पित नाही म्हणून लाया, साखर, फुटाणे फुटाणे शेंगादाणे, अजून अनेक प्रकारचे पदार्थ वारुळाजवळ ठेवले जातात. पण खरं तर ते सुद्धा साप खात नाहीत, ते मुंग्याच खातात. पण परंपरेला अनुसरून आघाडा, दुर्वा, पिवळा दोरा दोरा आणि हे सर्व पदार्थ नैवेद्यासह सकट ताट घेऊन महिला नागपंचमीची पूजा करायला वारुळाजवळ जाताना दिसतात. पण शहरामध्ये हे काही शक्य नाही, म्हणून घरच्या घरीच मातीचा वारूळ तयार करून तुम्ही पूजा करू शकता. तर हे वारूळ कसं बनवायचं याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी टाकलेला आहे. तर तुम्हाला जर नागपंचमीची पूजा करायची आहे तर यंदा एकोणतीस जुलै मंगळवार रोजी नागपंचमी ची पूजा तुम्हाला करायची आहे आणि भावाचा उपवास आपल्याला सोमवारी अठ्ठावीस जुलै रोजी साजरा करायचा आहे.